धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो. तुम तो धोखेबाज हो, आवाज वादा करके भूल जाते हो. तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो. तुम्ही
धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो.
आता आपण कालपासून बसलो. काल साहेब कुठं होते? कुठं होते साहेब काल? हा. हर हर बार साहब जो तुम ऐसा करोगे, हर बार साहब तुम ऐसा करोगे, हम जो बैठ जाओगे तो भाग जाओगे. तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो. तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो. आता आपण आत निवांत बसलेलो, बरोबर? गप्पा चाललेल्या आपल्या, त्या ज्ञानाच्या गोष्टी आपण देवाणघेवाण करत होतो. त्यांना ते बघवलं का? त्यांना वाटतं हे शांत का बसले, त्यांनी आवाज करायला पाहिजे. त्यामुळे काय केलं, पोलिसांना पाठवलं आणि काय केलं, आपल्याला बाहेर बसायला सांगितलं. आपण पुढचं बोलूया. आप भी बड़े चालाक हो, पुलिस लाके बाहर कराते हो. तुम तो बड़े चालाक हो, वादा करके भूल जाते हो. तुम भी बड़े चालाक हो, वादा करके भूल जाते हो. तुम भी बड़े चालाक हो, हमको धूप में बैठाते हो. तुम भी बड़े चालाक हो, हमको धूप में बैठाते हो. तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो. तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो. धोखेबाजी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे धोखेबाजी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे धोखेबाजी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे प्रकल्प अधिकारी होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.